लातूर लोकसभा मतदारसंघासाठी आज प्रत्यक्ष मतदानाची प्रक्रिया पार पडली या दरम्यान सर्वांनीच उत्स्फूर्तपणानं मतदान केल्याचं दिसून आलं सकाळपासूनच मतदानाला सुरुवात झाली होती लातूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार श्री सुधाकर शंगारे यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला यावेळी त्यांनी मतदारांच्या गाठीभेटीही घेतल्या त्याचबरोबर मतदान केंद्रावर जात आपली मतदानाचे हक्क त्यांनी बजावला यावेळी त्यांच्या त्यांच्यासमवेत पदाधिकारी उपस्थित होते महायुतीच्या वतीनं विद्यमान खासदार असलेले सुधाकर शंगारे हे लातूर लोकसभा मतदारसंघातून यावेळी निवडणूक लढत आहेत आणि यावेळी महाआघाडी व महायुती यांच्यामध्ये अठेकृटीची लढत लातूर मतदारसंघात होताना दिसत आहे याच दरम्यान लातूर लोकसभा मतदारसंघात आज प्रत्यक्ष मतदान पार पडले यावेळी लातूर जिल्ह्यातील मान्यवर नेते प्रमुख पदाधिकारी यांनी आपापल्या मतदान केंद्रावर जाऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावला या अनुषंगानेच सुधाकर शंगारे यांनीही आपला मतदानाचा हक्क बजावला मला मी पहिल्यांदा या बोथवरती कृप्रसान शाळेवरती मी पहिल्यांदा मतदान केलं मला अतिशय आनंद वाटतो मी पहिलं मध्ये या ठिकाणी केलेलं आहे नक्कीच माझी जनता सुद्धा नाही लातूर जिल्ह्यातली पूर्ण जनता या ठिकाणी हे भाग आज आज नरदभाई मोदी साहेबांचं कार्य बघून त्या देशाला महासत्ता बनवण्यासाठी या जा देशाला अपुद्धविधार करण्यासाठी या जा देशाची जी डी पी वाढवण्यासाठी ज्या मोदी साहेबांनी रस्त्या देशामध्ये रस्त्याचं जाळज ज्या पद्धतीने दाखलेलं आहे आज आजार सीमा सुरक्षित आहे देश एक विश्वगुरू होत आहे म्हणून जनता पूर्ण सुज्ञान आहे जनतेला आज पासष्ट वर्षामध्ये जे काँग्रेस करू शकलं नाही या ठिकाणी दहा वर्षामध्ये काँग्रेसने करून दाखवलेलं आहे त्यामुळं देशाची जी कामाची जी स्पीड आहे मोदी साहेबांची त्या कामाची स्पीड कडं बघून सगळे लोक भर भरावून गेलेले आहेत ह्या ठिकाणी देशाला खरं नेतृत्व कोण असायला पाहिजे आदरणीय मोदी सभा असायला आपण बघितलं आठ दिवसामध्ये दिग्गज जे नेते आहेत त्यांच्या सभा झाल्या काँग्रेसकडनं पण झाल्या तर तुमच्याकडनं पण झाले लोकांचा प्रतिसाद तुमच्या पाठीमागे आहे, तुम आहे का पाहिलं असेल कालचं पेंडाल बघितलं असेल पेंडाल तर भरून बाहेर फुटलंच परंतु पन्नास टक्के पब्लिक बाहेर होती आणि लोक घरी बसून साडेचार पाच ते सहा लाख लोकांनी त्याचं भाषण ऐकलं काल पण दिल्लीपर्यंत लोकांनी भाषण ऐकलं त्यात आणि मोदी साहेबला छाने लोक खूप वर्ग आहे या ठिकाणी आणि ते मोदी साहेबांकडे सभा तुम्ही पाहिली असेल त्यामुळं लोकांना लोकांना समज लोक जाणते हे प्रियंका गांधी की सभा देखले कितने लोक ते वापे दस बारा हजार बी देते आपला ऊपर लोक मला असं सांगावं वाटतं की मोदी साहेबांचं आणि मोदी साहेबांचं काम बघू फक्त मोदी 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 आहे ते काम देशाला पुढे घेऊन जाऊ सगळ्या जनतेला माहिती आहे सुद्धा जनतेनं मग देशाच्या विकासासाठी देशाला अद्भुत करण्यासाठी देशासाठी लोकांनी मतदान करावं या ठिकाणी एवढीच पद्धारांना विनंती करतो हो।